आरक्षण मिळालंच पाहिजे. आरक्षण हे आपल्या हक्काचं आहे आणि ह्या सरकारने ते आरक्षण दिलंच पाहिजे. आणि त्याच्यातून आज जरांगे पाटील साहेबांबरोबर पूर्ण महाराष्ट्रातनं अगदी खेडोपाडी गावगावावरून सगळ्या आज महिला पुरुष इथे आलेले आहेत आणि इथे आज मुंबईतले पण आम्ही सगळे लोक इथे जमा झालेलो आहोत. आरक्षण मिळालंच पाहिजे आणि आरक्षण घेतल्याशिवाय जरांगे पाटील साहेबांनी जायचं नाही आणि आपण कुणीही मागे हटायचं नाही आहे. आरक्षण हे आपल्याला मिळालंच पाहिजे. हो, नक्कीच सरकार दुर्लक्ष करत आहे, कारण सरकारला फक्त त्यांना सरकार बनवणं आणि पाडापाडी आणि फोडाफोडी आणि आमदार खरेदी विक्री ह्याच्यामध्ये सरकारला जास्त रस आहे, त्यामुळं गोरगरिबांकडे सरकारांचं लक्ष नाही आहे. पण आत्ता मराठा हा खवळलेला आहे, एक मराठा लाख मराठा आहे, त्यामुळे आत्ता आपण आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटायचं नाही. नाही, त्यांचं सरकारचा प्रत्येक कामामध्ये फक्त वेळ काढूपणा चाललेला आहे, पण त्यांचा हा वेळ काढूपणा आता चालू द्यायचा नाही आहे. आपण आता जरांगे पाटील आणि तुम्ही सगळेजण आपण मुंबईला आलेला आहोत, ते आत्ता आरक्षण घेतल्याशिवाय आपण हटायचं नाही आहे. मुंबईत येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. फक्त हे सरकार कायदा आणि पोलीस आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना ED आणि CBI आणि या स्वायत्त संस्था आहेत, पण त्याचा वापर करूनच हे सरकार चालवत आहेत. हे खरं तर गद्दारांचं सरकार आहे, त्यामुळे यांना मराठी माणसांची काही पडलेली नाही आहे. पण आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहायचं आहे, कारण जगामध्ये ज्यांची नोंद झाली अशा हजारो लोकांचे मोर्चे आपल्या शांततेत निघालेले आहेत. आजपर्यंत मराठ्यांनी खूप संयम आणि शांतता पाळलेली आहे, पण आत्ता जरांगे पाटील सारखा आपल्याला नेता मिळालेला आहे, त्यामुळे त्यांच्या पाठीशी आपण खंबीर सगळेजण उभं राहूया आणि आज मुंबईत आलात त्या आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबईतून बाहेर पडायचं नाही, असं सर्व मराठ्यांचं मत आहे. आणि याच्यामध्ये आज तुम्ही बघताय महिला पुरुष विद्यार्थी सगळे सर्वजण याच्यातमध्ये उतरलेले आहेत, कारण हा आज जर आपण केलं नाही, तुम्ही आम्ही आज केलं नाही तर भावी पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळे आता कुठल्याही परिस्थितीत आरक्षण मिळाल्याशिवाय आपण मागे हटायचं नाहीये. मी सुद्धा एका शेतकऱ्याचीच मुलगी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत त्या आम्ही सगळ्या जाणतो अगदी. आणि या शेतकऱ्यांच्या मुलासाठी हे आरक्षण हा आपल्याला पर्याय आहे, कारण आज शेतमालाला भाव नाहीये, शेतकरी आत्महत्या करतायत, शेतकऱ्यांची दुरावस्था झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांकडे हे लोक अजिबात लक्ष देत नाही आहेत. त्यामुळे मुलांना आपल्याला जर आरक्षण मिळालं तर आपल्या मुलांचं भवितव्य, शेतकऱ्यांच्या मुलांचं भवितव्य कुठेतरी उज्ज्वल होईल आणि त्यासाठी आरक्षण हा एकमेव पर्याय आहे आणि हे आरक्षण आपण मिळवलंच पाहिजे. इथे APMC मार्केटमध्ये आम्ही तर दुपारी म्हणजे तुम्ही बघाल इथं अजून 1.5-2 लाख लोकांचं जेवण शिल्लक आहे. सगळ्यांची राहण्याची, झोपण्याची, अगदी सगळ्या गोष्टींची मुंबईत मराठे सगळे आमचे सर्व पक्षीय मराठे, मी एका पक्षाची प्रमुख नेता आहे, पण आम्ही सगळे पक्ष बाजूला ठेवून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे, ते फक्त मराठे म्हणून आणि ते फक्त आरक्षणासाठी. आणि हे आरक्षण आपण सर्वांनी मिळून घेणं अत्यंत क्रमप्राप्त आहे आणि ह्या सरकारला देणं क्रमप्राप्त आहे. काही झालं तरी सरकारला मराठ्यांना आरक्षण द्यावंच लागेल, नाही तर उद्या मुंबईची काय परिस्थिती होईल. तुम्ही जर खेड्यातनं आलात पण मुंबईतले लोक बाहेर पडले ना तर सरकारची अवस्था काय होईल बघाल तुम्ही. त्यामुळे आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आजची जी आता मीटिंग आहे, एक तासानंतर आता मीटिंग होणार आहे, त्या मीटिंगमध्ये जे सरकारकडून आलेला अजेंडा आहे तो जर योग्य असेल तरच जरांगे पाटील हो म्हणा, नाही तर जरांगे पाटील अजिबात हलणार नाहीत आणि त्यांनी हलूही नये, कारण अख्खा लाखो मराठे त्यांच्या पाठीशी आहेत. आता तर जवळ आता ऑलरेडी 4-5 लोक आलेले, सगळे मार्केट पूर्ण भरलेलं आहे. 4-5 लाख लोक, त्याच्यापेक्षाही जास्त लोक आलेली आहेत आणि प्रत्येक मार्केटला 4-4, 5-5 ठिकाणी जेवण केलेलं आहे आणि जेवण तर अजून जवळजवळ 2-3 लाख रुपये लोक जेवतील एवढं जेवण शिल्लक आहे. सगळ्या मार्केटला व्यवस्था केलेली आहे. इथे 5 मार्केट आहेत आणि 60 एकरवर ही जागा आहे.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा.